7 मे रोजी सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्र लोकसभेचे मतदान उत्साहात पार पडले, पण मालू हायस्कूलमध्ये बोगस मतदाराचा आरोप करण्यात आलेला आहे. सांगली शहरातील मालू हायस्कूलमध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोप संबंधित महिला मतदारांनी केला. यावेळी झालेल्या गोंधळात महिला मतदार आणि पोलिसांच्यामध्ये झटापटी झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर तेथे प्रचंड गोंधळ निर्माण झाला. सांगली लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया उत्साहामध्ये पार पडली. जिल्ह्यात इतरत्र मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असतानाच सांगलीमधील एका घटनेने सर्वत्र गालबोट लागले. सांगलीमध्ये 4 महिला या मतदानासाठी मालू हायस्कूलमध्ये गेल्या, परंतु त्यांचे मतदान आधीच झाले असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे संबंधित महिला मतदान केंद्रावर पोचण्यापूर्वीच त्यांच्या नावे कोणी मतदान केला असा जाब संबंधित महिलाने मालू हायस्कूलमधील केंद्राध्यक्षांना विचारला. त्यावेळी तुमचे नावे यापूर्वीच मतदान झाल्याचे त्यांनी सांगितले. यावरून संतापलेल्या एक महिला आणि मतदान केले नसताना आमचे मतदान कसे झाले यावरून त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला.
अहो, तुमच्या अधिकारात तुम्हाला अधिकार आहे का दाखवून द्यायचा आम्हाला? बोगस मतदान झालं आमच्या तिथं, बोगस झालंय मतदान तिथं. आता चौकशी कधी होणार? अधिकारी आलेत का? आयोगचे अधिकारी आलेत? तुम्ही कसं